माझं नाव अनिल प्रकाश रावते राहणार घाटघर तालुका जुन्नर जिल्हा पुणे काय झालं होतं जेल संधारणा आणि मुर्दसंधारण बंधारा बांधला तो फडके तलाव फडके तलाव तर ते संधारणनी काय केलं आम्ही आम्ही तसं चार शेतकरी आहेत शेतकऱ्यांना ना सर्वे केला ना काही त्यांचं म्हणणं असं आलं का ग्रामपंचायतने आम्हाला ठराव दिला का सदर जमीन कुणाची जात नाही मला काय म्हणजे उद्या कोणी काय सांगेल ना त्यांनी सहानिशा केली पाहिजे ग्रामपंचायतनं ठराव दिला नाही दिला तो त्यांचा विषय पण आज चार वर्ष झालं मला तांदूळ घ्यायला पैसे नाही दोन मुलं आहेत मला अपंग आहे आई वडील एक्सपायर आहेत म्हणजे खूप पाठपुरावा करतोय मी त्या दिवशी जमीन किती आहे चार एक, एकर आपलं सात एकर बाधित किती झाली बाधित झाली चार साडेचार एकर पाच एकर टोटल झाली बाधित तर उद्या मी सकाळी नऊ वाजता उपासण्याला बसणार आहे तहसीलदार साहेबांना निवेदन आहे इथं फौजदार साहेबांना निवेदन दिले आता उद्या मी बसणार आहे पोरा लेकरा घेऊन माझा अपंग भाऊ सई तर उद्या तुम्हीच्या माध्यमातून संदीप भाऊ असेल अरुणबा असेल किंवा आपले तुमच्या माध्यमातून मला न्याय भेटावा अशी माझी विनंती आहे बाकी काहीच नाही माझी चार दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता अमरावतीचे आमदार आहे अच्छा बच्चू कडू त्यांनी तुमचा विषय तिथल्या मोठ्या प्रमाणात मांडला होता इथं पत्रकार परिषदेमध्ये नक्की काय विषय होता विषय असे जुन्नर तालुक्यात आपली प्रहारची संघटना आहे अपंगाची तर ते माझा छोटा भाऊ त्या संघटनेकडे गेला होता आणि त्या संघटनेला पत्रव्यवहार करून तिकडं मी मंत्रालयात गेलो होतो तेव्हा मग तिथे त्या संघ संघटनेवाल्यांनी सांगितलं मला का बाबा तिथं आमच्या साहेबांना तुम्ही साहेबांचा नंबर दिला म्हटलं तिथं भेटा साहेबांचा हे करा मग साहेबांना मी भेटलो असा असा विषय आहे मंत्रालय मंत्रालयामध्ये साहेब म्हणले ठीक आहे हे संघटनावाल्यांनी इथल्या बच्चू कडू साहेबांचा आणि इथल्या संघटना वाल्यांचा म्हणजे मानव तेवढे आभार कमी आहेत त्यांनी कुठंतरी हे हे करून हे केलं तुम्ही मग सगळे कागदपत्र डॉक्युमेंट बच्चू कडू यांना दाखवली त्यांनी काय ॲक्शन घेते त्यावर नाही ते म्हटले बघू विधानभवनामध्ये मी प्रश्न मांडील असं म्हटले ते मग आता बघूया पुढं काय पण दरवर्षीच पंचनामा होतो तहसीलदार साहेब दरवर्षी पंचनामा करतात ते दरवर्षी करतात पण का मार्गी काही विषय लागत नाही आता बघू माझं आमरण उपोषण चालू होते पण आता बच्चू कडून दखल घेतली काय त्यांनी तहसीलदारांना फोन वगैरे केला होता का तहसीलदारांना फोन केला होता त्यांनी काय बातचीत झाली काय नाही मी तेव्हा तेव्हा तुम्ही सर तुमचं नाव काय आहे अनिल प्रकाश रावते रावते तुम्ही गाडगरचे तुम्ही राष्ट्रवादी अतुल बेनके यांचे कार्यकर्ते आता तुमच्याकडं अजित पवार गटाचं पद देखील माझ्याकडे जिल्हा परिषद गटाचा मी उपाध्यक्ष आहे आणि गाडगर गावचा पेसा अध्यक्ष आहे गाडगर ग्रामपंचायत राष्ट्रवादीचे तुम्ही पदाधिकारी आता हे अतुल तुम्ही कार्यकर्ते असताना तुमच्यावर का आली दारोदार आमदार साहेबांनी त्यांना माझी माझं सरकारची भांडण आहे आमदार साहेबांची ना, ना आपण कोणाला मी कोणाला दोष देत नाही ना आमदार साहेबांना दोष देत ना कुणाला दोष देत तर आमदार साहेबांनी आमदार साहेब तिथे ते आलते स्पॉटला त्यांनी मदत केली माझं कोणाला दो मी कोणाला दोष देत नाही माझं शा शासनाची आहे शासनाने मला योग्य तो न्याय द्यावा चार वर्ष झाले मी पाठपुरावा करतोय असं माझं आमदार साहेबांवरती नाराजी नाही किंवा कोणावरती नाही तर का आता काय काय झालं पाहिजे तुम्हाला आता एकतर माझ्या जमिनीचं आहे ना माझं पुनर्वसन झालं पाहिजे आणि आता त्या जमिनीला आहे ना, ना भराव करून भेटला पाहिजे जेवढी माती टाकून भेटला पाहिजे भराव तर मग ते भूसंपादन करून मला त्याचं मोबदला द्या दरवर्षी आता चौथं वर्ष आहे पाणी येते त्याच्यामध्ये घर माझं जाते तर सगळे त्याची नुसकान भरपाई किंवा काय हे भेटावं हेच माझी नंबर उद्या आता तुम्ही उपोषण करणार आहेत कुठं उपोषण होणार उपोषण माझे जे खाचरे भाताची जमीन आहे त्याच्यामध्येच मी उपोषण करणार पाण्यामध्ये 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 माझं कुटुंब घेऊन ते जगाला दाखवणार तुम्ही काय वेळ आली वेळ आलीच ना चार वर्ष वेळ आली आताच नाही ना वेळ चार चार वर्ष झाले वेळ आली जुन्नर तालुक्याच्या आमदारांना काय सांगणे आता साहेब आणलं काय त्यांनी म माझं म्हणणं काय मी ना आमदार साहेब म्हणून नाराज आहे ना कोणावरती नाराज आहे माझं भांडण शासनाची ना आमदार साहेबांनी सहकार्य आहे की त्यांचं बी त्यांना त्यांच्याविषयी माझं काही म्हणणं नाही शेवटी आता माझं शासनाची भांडण आहे हेच माझं म्हणणं काय तुम्हाला काही न्याय काय मिळालं नाही नाही भेटला नाही चार वर्ष झालं नाही भेटला नाही माझ्याकडे सगळी आता ही मी एकच फाईल आणली घरी तीन फाईल आहेत म्हणजे तहसीलदार साहेब असेल प्रांत साहेब असतील कलेक्टर साहेब आयुक्त सगळ्यांना मी फार मंत्री सुद्धा पत्रावर केले बर आता तुम्ही अतुल बिनके यांचे कार्यकर्ते आहात बच्चू कडूंनी हा जो विषय मांडला त्यानंतर तुमचं काय कॉन्टॅक्ट झालं होतं का आमदारांची फोनाची आमदार बिनकेंची हा साहेब म्हणले ना आपण विषय मार्गी लावून साहेबांचा फोन आला होता फोन फोन आला आला होता साहेबांचा साहेब म्हणले अनिल आपण विषय मार्गी लावून बच्चू कडून तिथं हे व्हायरल झाल्यानंतर तुम्हाला फोन केला नाही नाही साहेबांचं सहकार्य आहेच त्यांच्याबद्दल काही दुमत नाही साहेबांचं सहकार्य आहेच त्यांनी बघू आता पुढे होते नाही तुम्हाला पुढची भूमिका काय मग सरळ आत्महत्या पुरे नाही माझी एक अपंग भावे आई वडील आहेत पण दोन मुले आहेत त्यांना काय खायला लागलं ना आमचं तांदूळ भात झालं त्याच्यावर आमचं आहे जर दुसरं कायच नाही तर आम्ही कसं जगणार ना गावाचं चांगलं झालं बंधारा झाला ही चांगली गोष्ट गावाचं पाण्याचं प्रश्न मिटला हे चांगले पण संबंधित जलसंधारण विभागाने सर्वे करताना किंवा हे करताना आम्हालाही परत घ्यावं लागलं बच्चू कडू आता काय तुमची आहे त्यांचं तर मी म्हणजे त्यांचं करणं विसरू शकत ना बच्चू कडू साहेबांचं म्हणजे त्यांनी ते चांगलेच आहेत ना तहसीलदारांबद्दल काय सांग आता साहेबांना दिले निवेदन दिले तहसीलदार साहेब त्यांनी काही मदत केली का तुमच्या प्रकारे आणि आमदार साहेब आमदार साहेब म्हणले करूया आमदार साहेबांनी पाठीमाग एक मदत पण तुम्हाला केली होती आर्थिक वगैरे काय केली तुम्ही ते शब्द पण दिला होता तुम्हाला नाही केली केली होती ना आमदार साहेबांनी केली होती काय झालं नाही मदत केली होती पण आता चार तो कायमस्वरूपीच ती जमीन जाते ना पाण्यामध्ये असे आमदार साहेबांनी पंधरा हजार दिले होते मला मदत केली होती पण विषय असे का ते कायमस्वरूपीच जाते ना चाळीस पन्नास पोती भात होते त्याच्यावर आमचा उदर निर्मय ना दुसरा सोर्स नाही ना काही त्यात घर जात आहे वडील पार्जेत आमची जमीन आहे घर आहे आता माझे आमदार शरद सोन वगैरे त्यांच्याकडे कधी गेले होते तुम्ही ना मी सगळ्यांकडे जाऊन आलोय तसं म्हणजे तालुक्यातील सर्व नेत्यांकडे जाऊन ना आले नाही मिळाल हां सर्वांकडे जाऊन आलो